प्रतिभा निकेतन हायस्कूल कैलास नगर येथील शिक्षक माननीय विजय गंगाराम खुनिवाड यांच्या सेवापूर्तीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये साजरा. श्री विजय खुनिवाड यांचा कार्यकाळ 35 वर्षापासून या शाळेची सेवा केल्याबद्दल दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी त्यांच्या सेवापूर्तीचा कार्यक्रम कैलासनगर येथील प्रतिभा निकेतन हायस्कूलमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी शिक्षक वृंद व मित्रपरिवार, पाहुणे मंडळी यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
त्यानंतर आपले जे सहकार यांच्याकडून केलेला आहे, मस्त सत्कार केला जातो सरांचा. संघर्ष करत होते असे वरील भाग वाचनालयाकडून सरांचा अशोक पडलवार नंदेवार सर यांच्यातर्फे सुद्धा.
एक मिनिट. राईट.
मी मराठा सर, त्यानंतर वीरेश अन्नमवार साहेब यांच्याकडून सुद्धा त्यांचा सत्कार केला जात आहे. यांच्याकडून पुन्हा संजय रायकोडवार यांच्याकडून त्यांचा सत्कार.
खरं म्हणजे प्रतिभा निकेतन शिक्षण संस्था ही अतिशय एक समृद्ध वारसा असलेली शिक्षण संस्था आहे. या ठिकाणी जसे आजी शिक्षक आहेत, तसे काही माजी शिक्षकही इथे बसलेले आहेत. त्यात प्रामुख्याने आदरणीय मुंडे सर आहेत, भोकरे सर आहेत, सर्व शिक्षक वृंद आहेत. आम्ही सर्वच भाग्यवान आहोत की कुठल्या ना कुठल्या पद्धतीने आम्ही या शाळेशी, संस्थेशी जोडलेलो आहोत. आपल्यापैकी बऱ्याच जणांना कल्पना असेल किंवा काही जणांना माहिती नसेल की इथे जे आमचे शिक्षक बसलेले आहेत, मुंडे सर आणि भोकरे सर, यांचे आम्ही थेट विद्यार्थी. मी दुसरीचा फक्त वर्ग हा रविवारच्या शाळेत माझा गेला.
साहेब, या सर्व शाळांचे मुख्याध्यापक, माझ्यासोबत आलेले मराठवाडा शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष तिरववार सर, केंद्रीय सहसचिव Solanke madam, Latkar sir, Waghmare sir, Yedse sir आणि सरांचे सर्व नातेवाईक आणि मित्र. आतापर्यंत बऱ्याच जणांनी खुनिवाड सरांच्या स्वभावाबद्दल सांगितलं. आता माझा आणि खुनिवाड सरांचा मागच्या 30 वर्षापासूनचा संबंध, कारण सरांनी संघटनेमध्ये काम केलं, ते कार्यकर्ता म्हणून काम केलं.
त्या माणसाबद्दल फार बोलण्याची मला सवय नाही, पण एक किंवा दोन वाक्यामध्ये त्यांच्याबद्दल मला जे वाटतं ते मी बोलतोय. पुढील आयुष्यात त्यांना आयुर् आरोग्य लाभो अशा मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भावे या शाळेमध्ये श्रीकांत कुरुंबके सर यांनी देखील विश्वस्त पद घेतलं होतं, पण अनावधानानं त्यांचं निधन झाले आजारामुळं. त्यांनी इथं मोठ्या प्रमाणात सरांचा सगळ्या दीर्घ प्रवासामध्ये त्यांनी मोठा हातभार
मिळालेले आहे आणि या संस्थेच्या मध्ये आपल्याला निष्ठेने सेवा करायची आहे, एवढंच आपल्याला महत्वाचं काम करायचं आणि ते काम त्यांनी आजतागायत आपल्या संस्थेच्या मध्ये अतिशय निष्ठेने केलेलं आहे. शाळेमध्ये पाहिलं, विद्यार्थ्यांच्या मध्ये अत्यंत दरारा असणारे शिक्षक होते.
नोकरीमध्ये एकच असतो, सहकार्याच्या वतीनं त्याला दिला जातो. तसा खुनिवाड सर आणि आमचे प्रज्ञानिकेतनमध्ये माझी बदली झाली श्रीनगरहून.
आपण अगोदर मान्यवरांचे मनोगत, लवकर जायचं असते, काही प्रॉब्लेम असतात, म्हणून आपण मान्यवरांचं मनोगत सुरुवातीला घेणार आहोत. तर
विद्वान माणसं होते, गाडे गुरुजी होते, शास्त्री गुरुजी होते, तपलवारबाई होते, होते एवढे विद्वान लोक आहेत. गाडे गुरुजीचं एक वैशिष्ट्य होतं, मुंडे सर आहेत, मोकळे मध्ये दोन शब्द बोलत होतो. आता काय बोलावं आणि काय सांगावं हेच मला कळालं. मी 35 वर्षे आणि मी जेव्हा सुरुवातीला आता इथं माझे आधारस्तंभ, खरं म्हणजे माझे श्रद्धास्थान सुधाकररावजी डोईफोडे या संघर्षामध्ये सुरुवात करत असते वेळेस त्यांनी असं सांगितलं होतं की गुरुजीवर काही भरोसा येत नाही मला, तुम्ही कधी पलटता काही सांगता येत नाही, असं सुरुवातीला सांगितलं होतं की नोकरी असेल किंवा नसेल, नोकरीचा काही मी म्हणजे भरोसा ठेवला नव्हता, कारण संस्थेसोबत संघर्ष करणं तेवढं सोपं नाही. खरं म्हणजे संस्थेसोबत संघर्ष होऊच नाही.
आता ते योगायोग असा आला, विचारामध्ये मतभेद झाले. विचाराच्या मतभेद तुम्ही सहकारी, म्हणजे जे जुने सहकारी होते, मुंडे सर असतील, धोंडे सर असतील, फारसे सर असतील, सारे सर असतील, देशपांडे सर असतील, आजच राणी देशमुख सरांचा फोन आला होता. तर ही सर्व सहकार्यांनी मला सहकार्य केल्यामुळं आणि माझा जुना मित्र आरशी कांबळे आणि मी 90ला लागलो होतो आणि तरुण पिढी होती आणि हे वयस्कर माणसांसोबत आम्ही काम करत होतो आणि जिद्दीनं कामं करत होतो आणि हिमतीनं कामं करत होतो. त्यामुळे आम्हाला सगळ्याचं सहकार्य लाभत होतं आणि त्या सहकार्यातूनच संघर्ष करायला शिकलो. आणि ती विशेषतः माझा, मी एवढा संघर्ष करण्यामागे म्हणजे माझी संघटना आहे. मी 20 वर्ष या बिनविरोध सचिव म्हणून काम केलं जिल्ह्याचा. मध्ये जवळपास 25 मुख्याध्यापकाच्या हाताखाली काम केलं, पण मला 25 मुख्याध्यापकाकडून कधीच कोणतं पत्र वगैरे काही भेटलं नाही. आणि एक वेळ संस्थेसोबत माझा थोडा वाद झाला, त्या संघर्षामुळे 10 वर्ष मी निलंबित होतो आणि त्यानंतर गेल्या एक वर्षापासून मी पुन्हा जॉईन झालो. या विश्वासाने मला जॉईन करून घेतलं आणि आज मी सेवा पूर्ण 35 वर्षाची सेवा पूर्ण करून आज मी निवृत्त होतो.
काय वाटते सर, काय भावना आहेत की आज
मला एकदम आनंद वाटत होता आणि माझी 35 वर्षे सेवा ही केव्हा संपली हे मलाच कळालं नाही, कारण विद्यार्थ्यांसोबत मी नेहमी मिसळून मिळून राहत असल्यामुळे मला सेवेचा आनंद घेता आला नाही.
काय आज विद्यार्थ्यापासून दूर जात आहे, काय वाटते?
आता सध्याच्या घडीला कसं आहे, मुलांना थोडं शिस्त कमी झालेली आहे आणि ते शिस्तीच्या बाबतीमध्ये शिक्षकांना जास्त लक्ष द्यायला पाहिजे. आणि मारणं वगैरे तर आता नाहीच आहे, मारायचं नाही, पण दहशतीखाली म्हणजे कसा विद्यार्थी राहायला पाहिजे, आपला त्याला जरब कसा राहायला पाहिजे, या शिक्षकांनी थोडंसं मनावर घेतलं तर तशी अवघड गोष्ट नाही आहे. विद्यार्थी हे आरोगंड होत चाललेले आहेत आणि शिस्त कमी होत चाललेली आहे. शिक्षकांनी विशेष करून लक्ष देणं गरजेचं आहे आणि शिस्तीत असतील तर ते आपल्या धाकाखाली शिकतील, नाहीतर शिक्षण थोडं अवघड होत चाललेलं आहे. म्हणून आईवडिलांनी थोडं लक्ष द्यायला पाहिजे आणि शिक्षकही लक्ष द्यायला पाहिजे. मारता तर येतच नाही, त्याच्यामुळं मारू नये कोणाला.
आपल्या संघर्षमय जीवनात कुटुंबाची कशी साथ लावली सर आपल्याला?
कुटुंबाने माझी मिसेस आणि 10 वर्षे निलंबित होतो, बिनपगारी होतो, त्यावेळेस मला थोडं सहकार्य विशेष करूनच मिळालं. आणि विशेष करून मी संघर्षामध्ये म्हणजे संघटनेमध्ये काम करत असल्यामुळे मला विविध क्षेत्रातली लोक आणि माझी पाहुणे मंडळी मला सहकार्य, आर्थिक सहकार्य दिलं.
पुढील काळ तुमचा कसा जाणार, काय करणार?
पुढील काळामध्ये माझा एक संकल्प आहे की एक छोटासा वृद्धाश्रम काढायचा आहे आणि ते वृद्धांची कशी सेवा करता येईल हे मी विशेष करू इच्छितो.
ठीक.